गेटवे ऑफ इंडिया परिसरात समुद्राचे पाणी शिरले. आज सकाळपासून सुरू असलेल्या भरतीच्या लाटेमुळे गेटवे ऑफ इंडिया व परिसरामध्ये समुद्राचे पाणी शिरल्याने पर्यटक व नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. सकाळी 10 वाजेच्या सुमारास समुद्राच्या भरतीच्या लाटांनी वेग घेतला. त्यामुळे गेटवे ऑफ इंडिया येथील पायऱ्यांवरून पाणी सरळ वर आले. परिसरात उभे असलेले पर्यटक, स्थानिक नागरिक आणि विक्रेते घाईघाईने सुरक्षित ठिकाणी हलले. काही पर्यटकांनी मोबाईलमधून हा दुर्मिळ अनुभव टिपून सोशल मीडियावर शेअर केलाय. मुंबई महापालिका व पोलीस प्रशासनाने तातडीने दक्षता घेत पर्यटकांना सुरक्षित अंतरावर हलवले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. हवामान खात्याने पुढील 2 दिवस भरतीच्या मोठ्या लाटा येण्याचा इशारा दिल्यामुळे गेटवे ऑफ इंडिया परिसरात नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले. गेटवे ऑफ इंडिया परिसरात समुद्राचे पाणी शिरले. आज सकाळपासून सुरू असलेल्या भरतीच्या लाटेमुळे गेटवे ऑफ इंडिया व परिसरामध्ये समुद्राचे पाणी शिरल्याने पर्यटक व नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. सकाळी 10 वाजेच्या सुमारास समुद्राच्या भरतीच्या लाटांनी वेग घेतला. त्यामुळे गेटवे ऑफ इंडिया येथील पायऱ्यांवरून पाणी सरळ वर आले. परिसरात उभे असलेले पर्यटक, स्थानिक नागरिक आणि विक्रेते घाईघाईने सुरक्षित ठिकाणी हलले. काही पर्यटकांनी मोबाईलमधून हा दुर्मिळ अनुभव टिपून सोशल मीडियावर शेअर केलाय. मुंबई महापालिका व पोलीस प्रशासनाने तातडीने दक्षता घेत पर्यटकांना सुरक्षित अंतरावर हलवले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. हवामान खात्याने पुढील 2 दिवस भरतीच्या मोठ्या लाटा येण्याचा इशारा दिल्यामुळे गेटवे ऑफ इंडिया परिसरात नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले.